हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहे शुक्रवार, आज आहे अमावस्या, पोळा पण आहे. तर बघा, मस्त असं बाहेर उंबरठा पूजन केलेलं आहे. छान धुवून घेतलेला आहे उंबरठा, हळदीचं लेपन घेतलेलं आहे त्याला. त्यावरती छान अशी रांगोळी काढलेली आहे. शंख, चक्र, कमळ आणि स्वास्तिक काढलेला आहे. रांगोळी काढली, दिवा लावला, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळली. तर आता आलेलो आहोत आम्ही नारळ फोडण्यासाठी मारुती मंदिरात दर्शनाला आलेलो आहोत. नारळ आणलेले आहेत. आज पोळा म्हटलं चला देवांना नारळ वगैरे फोडावं म्हणून आम्ही सगळेजण आलेलो आहोत मंदिरात दर्शनाला.
साईडला आकाश, आकाश साईडला होय.
बघा, बजरंगबलीचं आहे मंदिर हे. आतमध्ये पण आहे आणि बाहेर भक्तांना दर्शनासाठी बाहेर एक ठेवलेलं आहे, हे पाहू शकता. आता चाललेलो आहोत आम्ही महादेवाच्या दर्शनाला. मारुतीपाशी नारळ फोडले, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं वगैरे वाहिली. आता निघालो आम्ही महादेवाच्या दर्शनाला. शिव मंदिर आहे हे. छान आहे, खूप छान आहे. गजलक्ष्मी बाहेर आहेत स्वागतासाठी. आधी गजलक्ष्मीचं दर्शन घेतलं, नंतर पायरीचं घेतलं. फुलं, हार वगैरे, नारळ आणला होता, 108 वाती आणल्या होत्या, तेल वगैरे. म्हणलं चला, आज श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस, नारळ पण फोडावं आणि वाती पण लावावं. घंटीच वाजवली, आता नंदीचं दर्शन घेते. छान मंदिर आहे. आतमध्ये एक आहे आणि बाहेर आहे पूजा करण्यासाठी. पाहू शकता, छोटी मूर्ती आहे आणि मध्ये फक्त पुजारीच जाऊ शकतात, एरवी दुसऱ्यांना नाही जाऊ देत मध्ये पूजा करायला. छान अशी पूजा केलेली आहे. आजूबाजूचा परिसर पाहू शकता. महाशिवरात्रीला खूप छान. आजचा व्हिडिओ कसा वाटला? Like, subscribe.